Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्रीगोंदा तालुक्यात कुख्यात गुंडाचा धुमाकूळ, नागरिकांमध्ये दहशत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव. श्रीगोंदा तालुक्यातील सिंपवगाव येथील कुख्यात गुंड उमेश वेताळ याने तडीपार आदेश धाब्यावर बसवत पुन्हा गुन्हेगारी कारवाया सुरू केल्या आहेत. नुकताच मांडवगण येथील बौद्ध वस्तीवर हल्ला करून नागरिकांना मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. यापूर्वीही उमेश वेताळवर गंभीर गुन्हे दाखल असून त्याला तडीपार करण्यात आले होते. तरीही प्रशासनाच्या आदेशांना थेट विरोध करत त्याने पुन्हा दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. श्रीगोंदा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवला असून त्याच्या अटकेसाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. विशिष्ट समाजावर वारंवार हल्ले होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या संदर्भात पीपल्स रिपब्लिकन पार्टीने आक्रमक भूमिका घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. यावेळी सुरेश बनसोडे, सुमित गायकवाड, अक्षय भिंगारदिवे, सिद्धार्थ आडाव, सिद्धार्थ घोडके, संदेश शिंदे, प्रशांत घोडके, शुभम चव्हाण, निखिल थोरात, प्रशांत रावसाहेब चव्हाण, भूषण शिंदे, योगेश घोडके आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
आज या ठिकाणी आम्ही सर्व समाजाच्या वतीने एस पी साहेबांना निवेदन दिलं की जी घटना मागच्या आठवड्यामध्ये त्या मांडवगणमध्ये तो उमेश वेताळ म्हणून एक जो गुंड आहे त्याच्यावर तडीपारीच्या कारवाया व कायम तो बौद्ध वस्ती ज्या मागासवर्गीय वस्ती आहेत तिथं जाऊन तो टार्गेट करतो व सोशल मीडियामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तर आम्हाला सर्व सा जे संघटना असतील, समाज असतील, सर्वांना एस पी साहेबांनी एक आश्वासन दिलं की आम्ही त्याच्यावर लवकरात लवकर मोठी कारवाई करू व इथून पुढे तो जेलच्या बाहेर येणार नाही अशी व्यवस्था करू, असं आश्वासन दिलं.
सर्व मांडवगण करांच्या वतीने, सम्राट अशोकनगरच्या वतीने जे मागच्या सतरा मार्चला की ज्या उमेश वेताळ व त्याच्या सहकाऱ्यांनी जो हल्ला केला होता व त्यामध्ये त्यांनी महिलांनावर आपल्या कार्यकर्त्यांना मारहाण केली होती की त्या ठिकाणी बरेचसे असे त्यांनी गुन्हे केलेले आहे. फक्त बौद्ध वस्त्या टार्गेट करण्याचं काम त्याच्या माध्यमातून केलं जात आहे. म्हणून आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने, सुरेश भाऊ बनसोडे असतील व आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही एस पी साहेबांना आज असं निवेदन दिलेलं आहे की त्या आरोपीवर व त्याच्या सर्व सहकाऱ्यांवर कठोरात कठोर क- कारवाई झाली पाहिजे असं आशयाचं आम्ही सर्व सम्राट अशोकनगरमधील आमचे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. एस पी साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे की लवकरात लवकर मोठी कारवाई करू. जर काही दिवसात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आंबेडकरी समाजाच्या वतीने मोठं आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल याची नोंद घेतली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.